हॅलो फ्रेंड्स, आपण जे रिव्हिजन मॅरेथॉन घेऊन आलो आहोत त्यामधील हा पुढील व्हिडिओ आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला महाराष्ट्राचा भूगोल यावर आधारित महत्त्वपूर्ण असे प्रश्न बघायचे आहेत. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा, ज्या गोष्टी इम्पॉर्टंट वाटतील त्या लगेचच नोटबुकमध्ये नोट डाऊन देखील आपण करून घेऊ शकता. व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न आहे, कोकणात पाऊस भरपूर पडतो कारण? मी ऑप्शन रीड करणार नाही आहे, डायरेक्ट आन्सर सांगेल. कमी वेळात आपल्याला जास्त प्रश्नांचा सराव या ठिकाणी करायचा आहे. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, कोकण किनारपट्टीवर मोसमी वारे येऊन सह्याद्री पर्वताने अडवले कारणाने कोकणात पाऊस भरपूर पडतो. पुढील प्रश्न, आंब्याची कोणती जात उत्तम प्रतीची व निर्यात केली जाते? तर ती आहे हापूस आणि हापूसचं सर्वाधिक उत्पादन हे रत्नागिरी जिल्ह्यात होते. पुढील प्रश्न, विदर्भात कोणत्या जिल्ह्यात तांबडी रेताड जमीन आढळते? तर ते चंद्रपूर हा जो जिल्हा आहे त्या ठिकाणी आढळते. पुढील प्रश्न, दक्षिण भारतामध्ये सर्वात मोठी नदी कोणती? तर लक्षात घ्या, गोदावरी ही दक्षिण भारतातील सर्वात मोठी नदी आहे. पुढील प्रश्न, महाराष्ट्रात राष राष्ट्रीय रसायन प्रयोगशाळा कुठे आहे? तर ती आहे पुणे या ठिकाणी. पुढील प्रश्न, पेट्रोलियम शुद्धीकरणाचा कारखाना खालीलपैकी कोठे आहे? तर तो आहे त्रोंबे या ठिकाणी. पुढील प्रश्न, नांदेड जिल्ह्यातील जास्त जंगले असलेले ठिकाण कोणते? तर ते आहे किनवट. पुढील प्रश्न, महाराष्ट्राचे किती कृषी हवामान विभाग केले आहेत? तर ते आहेत एकूण नऊ. पुढील प्रश्न, खालीलपैकी सर्वात कमी पाऊस कोठे पडतो? तर तो पडतो सोलापूर या ठिकाणी. पुढील प्रश्न, महाराष्ट्रात जमिनीची धूप करण्यास सर्वात महत्त्वाचा कारणीभूत घटक कोणता आहे? तर तो आहे ऑप्शन दोन, पाऊस. यानंतर पुढील प्रश्न, पेंच प्रकल्प महाराष्ट्र शासनाने कोणत्या राज्याच्या सहकार्याने सुरू केला आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, मध्य प्रदेश. पुढील प्रश्न, कापसाची सर्वात मोठी बाजारपेठ कुठे आहे? तर लक्षात घ्या, कापसाची सर्वात मोठी बाजारपेठ ही अमरावती या ठिकाणी आहे. पुढील प्रश्न, महाराष्ट्रात प्रतिजैविके तयार करण्याचा कारखाना कुठे आहे? तर तो आहे पिंपरी या ठिकाणी. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणते पीक नगदी नाही? तर लक्षात घ्या, तांदूळ हे जे पीक आहे ते नगदी नाही. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील अवर्षणग्रस्त जिल्हा कोणता? तर लक्षात घ्या, अहिल्यानगर हा जो जिल्हा आहे तो अवर्षणग्रस्त आहे. आणि जर आपल्याला दैनंदिन बेसिसवर चालू घडामोडींची जर तयारी करायची असेल तर डेली करंट अफेअर्स हे जे आपलं यूट्यूब चॅनल आहे त्याला सबस्क्राईब करा, ज्यावर डेली सकाळी सात वाजता विद्यार्थी मित्रांनो दहा प्रश्नांचा व्हिडिओ आपण तुमच्यासाठी घेऊन येत असतो. प्रत्येक प्रश्न त्यासोबत स्पष्टीकरणासह आपण तुम्हाला त्या ठिकाणी प्रेझेंट करत असतो. त्यामुळे डेली बेसिसवर तयारी करायची असेल तर नक्की त्या यूट्यूब चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या.
यानंतर पुढील प्रश्न, डॅडॅश यावरून महाराष्ट्राचे नऊ कृषी हवामान विभाग केले आहेत. तर ते आहेत जमिनीचा प्रकार, वनस्पती, हवामान व पाऊस या तिन्ही घटकांवरून विद्यार्थी मित्रांनो महाराष्ट्राचे नऊ कृषी हवामान विभाग केले आहेत. पुढील प्रश्न, महाराष्ट्रात महत्त्वाचे व मोठे जंगल उत्पादन कोणते? तर ते आहे सागवान. पुढील प्रश्न, विदर्भातील चंद्रपूर जिल्ह्यात खालीलपैकी कोणते पीक सर्वात जास्त येते? तर ते आहे तांदूळ. पुढील प्रश्न, कोयना प्रकल्पाचे मुख्य उद्दिष्ट काय होते? तर ते आहे ऑप्शन दोन, महाराष्ट्राला वीज पुरवठा करणे. पुढील प्रश्न, भात व मासे हे कोणत्या प्रदेशातील लोकांचे प्रमुख अन्न आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन दोन, कोकण. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणते एक शहर कृष्णा नदीकाठी वसलेले आहे? ते आहे वाई. पुढील प्रश्न, महाराष्ट्रात पहिल्या पावसाच्या सरी कोणत्या नक्षत्रात पडतात? योग्य उत्तर आहे मृग. पुढील प्रश्न, कमी पावसाचा परिणाम खालीलपैकी कोणत्या विद्युत केंद्रावर होईल? तर तो होईल कोयना, कारण की कोयना हे जलविद्युत केंद्र आहे. पुढील प्रश्न, कोकणातील नद्यांच्या मुखावर त्रिभुज प्रदेश नाही कारण नद्या तीव्र उतावर उतारावरून वाहतात. पुढील प्रश्न, जायकवाडी धरण कोणत्या विभागात आहे? तर ते आहे मराठवाडा विभागात. पुढील प्रश्न, संरक्षण साहित्य उत्पादनासाठी महाराष्ट्रातील प्रसिद्ध ठिकाण कोणते? तर ते आहे ऑप्शन क्रमांक एक, खडकी. पुढील प्रश्न, चिखलदरा हे ठिकाण कशासाठी प्रसिद्ध आहे? तर चिखलदरा हे जे ठिकाण आहे ते थंड हवेचं ठिकाण आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, आपण जर कल्याण डोंबिवली महानगरपालिका डी एम आर नागपूर, ठाणे किंवा मीरा भाईंदर याकरिता फॉर्म भरला असेल तर सर्व पदांकरता आपल्याकडे टेक्निकल आणि नॉन टेक्निकल मटेरियल उपलब्ध आहेत. अधिकची माहिती मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगेल. जर आपल्याला तो कोर्स परचेस करायचा असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे. सुरुवातीला ॲप्लिकेशन डाउनलोड करा, त्यामध्ये आपण कोर्सच्या कंटेंटमध्ये जाऊन फ्री टेस्ट सॉल्व्ह करा आणि त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही कोर्स परचेस करू शकता. पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्रात भुईमुगाचे पीक कोणत्या नदीच्या खोऱ्यात सर्वात जास्त आहे? तर ते आहे कृष्णा नदी. पुढील प्रश्न, रेगूर प्रकारची जमीन कोणत्या पिकासाठी योग्य असते? राईट आन्सर आहे कापूस. पुढील प्रश्न, महाराष्ट्राचा भूप्रदेश खालीलपैकी कोणत्या हवामानाच्या पट्ट्यात येतो? तर तो येतो उष्णकटिबंधीय पट्ट्यात. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील कोणता खडक ज्वालामुखी प्रकारचा आहे? तर तो आहे बेसॉल्ट खडक. पुढील प्रश्न, कोयना धरणाच्या जलाशयास काय म्हणतात? तर त्याला शिवाजी सागर या नावाने ओळखले जाते. पुढील प्रश्न, राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी कोणत्या जिल्ह्यात आहे? योग्य उत्तर आहे पुणे जिल्ह्यामध्ये. यानंतर पुढील प्रश्न बघूयात, मान्सूनपूर्व पडणाऱ्या पावसांच्या सरींना महाराष्ट्रात काय म्हणतात? तर त्यांना विद्यार्थी मित्रांनो आम्रसरी असे म्हणतात.
यानंतर पुढील प्रश्न, महाराष्ट्रात सिंहस्थ कुंभमेळा कोठे भरतो? तो भरतो नाशिक या ठिकाणी. पुढील प्रश्न, महाराष्ट्र व गोवा ही राज्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कोणत्या खाडीमुळे जोडली गेली आहेत? योग्य उत्तर आहे तेरेखोलची खाडी. पुढील प्रश्न बघण्यापूर्वी छोटीशी रिक्वेस्ट, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक विद्यार्थी मित्रांनो आवर्जून करा. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता जिल्हा पर्जन्य छायेच्या प्रदेशात येतो? तर तो येतो पुणे जिल्हा. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वात मोठा जलसिंचन बहुउद्देशीय प्रकल्प कोणता? तर तो आहे जायकवाडी. पुढील प्रश्न, नांदेड शहर कोणत्या नदीकाठी वसले आहे? ते आहे गोदावरी नदीकाठी. पुढील प्रश्न, पेशव्यांच्या राजधानीचे ठिकाण कोणते? तर ते आहे पुणे. पुढील प्रश्न, आशिया खंडातील सर्वात लांब रेल्वे बोगदा महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? तर तो आहे रत्नागिरी जिल्हा आणि त्या बोगद्याचं नाव आपल्याला येत असेल तर खाली विद्यार्थी मित्रांनो कमेंट करायचं आहे. यानंतर पुढील प्रश्न, कोकणातील खाड्यांचा उत्तरेकडून दक्षिणेकडे क्रम लावा. तर योग्य क्रम आहे ऑप्शन एक, राजापुरी, दाभोळ, जयगड आणि तेरेखोल. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणते ठिकाण अष्टविनायकांपैकी नाही? तर गणपतीपुळे हे जे ठिकाण आहे ते अष्टविनायकांपैकी नाही. पुढील प्रश्न, महाराष्ट्रात बाराही महिने हिरवी राहणारे जंगल कोठे आढळतात? तर ती आढळतात पश्चिम महाराष्ट्रामध्ये. नेक्स्ट, महाराष्ट्रात रब्बी पिके कोणत्या ऋतूत घेतली जातात? तर ती घेतली जातात हिवाळा ऋतूमध्ये. पुढील प्रश्न, महाराष्ट्रात जलसिंचन प्रमाण कमी का आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, भौगोलिक रचना. पुढील प्रश्न, भारतातील पहिली कापड गिरणी कोठे सुरू करण्यात आली? तर ती सुरू करण्यात आली आहे मुंबई या ठिकाणी. पुढील प्रश्न, डॅडॅश हे केळ्यांच्या उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे? तर ते आहे जळगाव. पुढील प्रश्न, महाराष्ट्रात अधिक पावसाच्या प्रदेशात खालीलपैकी कोणत्या प्रकारची वने आढळतात? तर ती आढळतात सदाहरित वने. पुढील प्रश्न, महाराष्ट्र राज्यात हवामानानुसार शेतीचे किती हंगाम आहेत? तर ते आहेत दोन. तसेच विद्यार्थी मित्रांनो, डी एम आर याकरिता आपण आपल्या स्क्रीनवर ज्या पोस्ट दिसत आहेत याकरिता जर फॉर्म भरला असेल तर प्रत्येक पोस्टकरिता पंधराशे प्लस प्रश्न, वीस प्लस सब्जेक्टिव्ह टेस्ट आणि दोन मॉक टेस्ट तुम्हाला भेटेल. याकरिता तुम्हाला ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. ॲप्लिकेशन आहे DnyanVandana Educator, प्ले स्टोअरवरून तुम्ही डाउनलोड करू शकता. तुमचा I O S system जरी असेल तरी तुम्ही डाउनलोड करू शकता. याकरता त्र्याण्णव छप्पन पंचवीस साठ चौतीसवर व्हॉट्सअप करा. ज्या ऑनलाईन टेस्ट आहेत त्यामध्ये मल्टिपल अटेम्प्ट आहेत, टायमर आहे, रँक आहे, तर नक्की परचेस करा. कोर्स जर आज परचेस करणार असेल तर फिफ्टी ऑफ हा कोड यूज करायचा, पन्नास रुपये डिस्काउंट तुम्हाला भेटेल. तसेच डी एम आरसाठी नॉन टेक्निकल मटेरियल देखील आपण तयार केलं आहे. यामध्ये एकोणीस हजार प्लस प्रश्न आहेत, तीनशे प्लस ऑनलाईन टेस्ट आहेत, याचा तुम्ही फायदा घ्यायचा आहे. याकरता ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि कोर्स परचेस करा. तसेच हा जो कोर्स आहे तो तुम्ही अपकमिंग सर्व एक्झामसाठी यूज करू शकता.
कल्याण डोंबिवली किंवा डी एम आर कोणताही एक कोर्स घ्या, तुम्हाला कोणत्याही एक्झामसाठी तो नक्की उपयुक्त ठरेल. तसेच कल्याण डोंबिवलीच्या विद्यार्थी मित्रांनो, सर्व पोस्टवर आपल्याकडे प्रश्न आहेत, डिटेल आपल्या स्क्रीनवर आहेत. परचेस करण्याकरिता आपण त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करा. Thank you.